श्री स्वामी समर्थ. आज शनिवार सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, चैत्र कृष्ण तृतीया आणि चतुर्थी. आज संकष्ट चतुर्थी आहे. आजचा चंद्रोदय रात्री दहा वाजून बारा मिनिटांनी आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज कार्यक्षेत्रामध्ये फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. व्यवसाय किंवा कामानिमित्त आज तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. आज तुमचे निर्णय योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या कार्यकुशलतेचं कौतुक होईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींनी विशेष दक्षतापूर्वक वागावं. वरिष्ठांशी सलोखा टिकवून ठेवावा. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. संततीशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आज भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. आज तुम्ही दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण भावंडांचं सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये मात्र स्पर्धा तीव्र झाल्याची तुम्हाला जाणीव होईल. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षतापूर्वक वागावं. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यवसायामध्ये आज तुम्ही नवीन प्रयोग कराल. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आज तुमच्याकडे पाहुण्यांची वर्दळ राहील. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदार मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची जाणीव करून देईल. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक कार्यक्षमता तुमची वाढलेली असेल. आज महत्त्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीनं तुम्हाला घेता येतील. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज आर्थिक आवक वाढेल आणि मानसिक ताणतणाव कमी होतील.